मी दीपाली, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, भरपूर दिवसांनी आपला व्हिडिओज घेऊन आलेली आहे मी. थोडं मध्ये गॅप झालेला होता. एक दादरला ना सेल लागलेला आहे साड्यांचा हरिओम करून शॉपमध्ये. अगदी तुम्हाला दादर मार्केटला विसावा हॉटेलच्या इथेच ह्यांचं शॉप, डिसिल्वा रोडच्या इथे आणि आपलं गल्ली बोलतात ना डिसिल्वा रोड, विसावा हॉटेल हा फेमस आहे. त्याच लेंथला तुम्हाला दादर स्टेशनवरून आलात ना तर राईट साईडलाच हरिओम करून एक मोठं शॉप आहे, मेन साड्यांचं स्पेशल असं. तर वटपौर्णिमा स्पेशल, वटपौर्णिमा आपली जवळ येते, तर इथे ह्यांच्याकडे ना छान छान असे सेल लागलेले आहेत. तर काय ह्यांच्याकडे सेलमध्ये आज आपण बघणार आहोत बनारसी, काठपदर आणि भरपूर अशा कांजीवरम वगैरे साड्या आज आपण बघणार आहोत. तर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलला. तर मंडळी चला, वटपौर्णिमा स्पेशल अशा सेल बघूया आपण साड्यांचा हरिओममध्ये दादर वेस्टला. तर मग या दाखवते कलेक्शन साड्यांचे काय काय आहेत ते. आज ना आपण हरिओम यांच्या शॉपमध्ये आलेलो आहोत साड्यांच्या. तर आपण आज वटपौर्णिमा स्पेशल असे आज हे भाऊ आपल्याला साड्या दाखवणार आहे. तर भाऊ, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचं नाव वगैरे सांगाल?
हो, नमस्कार, हरिओममध्ये आपलं स्वागत आहे. माझं नाव रुपेश आहे.
ओके, तर आता मी ऐकलंय की तुमच्या शॉपमध्ये आता हल्ली सेल लागलेला आहे वटपौर्णिमा स्पेशल असं. तर काय आहे सेलचं जरा सांगाल का थोडक्यात?
हो.
काय रेंजपासून आहे ते जरा थोडक्यात सांगाल का? इकडे स्टार्टिंग वगैरे काय आहे आता?
आपली MRP आहे 675 रुपये. ही तुम्हाला सेलमध्ये 500ला पडेल आपल्याकडे.
ओके. ओके.
आणि याच्यामध्ये कलर रेंज वगैरे सर्व तुम्हाला काय भेटेल, वेगवेगळी प्राइस हो, 500पासून स्टार्टिंग भेटणार तुम्हाला.
500 पासनं म्हणजे तुमच्याकडे स्टार्ट आहेत सध्या साड्या, म्हणजे आपल्याकडे 10-20% डिस्काउंट चालू आहे. ओके, सेलमध्ये ह्यांच्याकडे 10-20% डिस्काउंट चालू आहे. तर आपण एक्झाम्पल म्हणून ही साडी बघूया आता. तर ही 675 रुपयाची साडी आहे. तर ही साधारण काय रेंजमध्ये येणार?
ही तुम्हाला 500पर्यंत पडेल.
ओके, 500 पर्यंत येणार. हे बघा, खूप सुंदर. आणि ह्याच्यात आपल्याला कलर्स वगैरे मिळतील ना?
कलर्स वगैरे रेंज सर्व तुम्हाला भेटेल याच्यामध्ये.
ओके, कलर्स मिळतील. आता पुढे काय कुठल्या दाखवतोय?
वेगवेगळे पॅटर्न भेटतील.
पुढे मला असा मस्त असा गाजरी कलर दिसतोय आणि त्याला ना मस्त अशी बघा ग्रीन कलरची बॉर्डर दिसते. हे बघा, मस्त अशी आहे.
पॅटर्न वगैरे पूर्ण
आणि वटपौर्णिमा स्पेशल दाखवते मंडळी, तुम्ही घेऊ त्या रेंजमध्ये आहेत.
पदर.
आपला जर बजेट कमी असेल किंवा जास्त असेल तर वेगवेगळ्या प्रकारच्या यांच्याकडे साड्या आहेत. पण मी तुम्हाला आज काठापदराच्याच नेम भरपूर अशा साड्या दाखवणार आहेत. अगदी सेल चालू आहे त्यांच्याकडे. त्या सेलला तुम्ही ना आलात ना तर तुम्हाला खूप डिस्काउंटमध्ये साड्या मिळतील. हे बघा, कलर्स 101 आहे. तर आता आपण भरपूर अशा साड्या बघणार आहोत. हे बघा, पुढे काय दाखवतोय भाऊ आपल्याला?
दुसरी आपल्याकडे आहे याच्यामध्ये बनारसीमध्येच आहे. त्याच्यामध्ये ही 600 रुपयाची आहे, ही तुम्हाला 450ला पडेल आपल्याकडे.
ओके ओके, 450ला अगदी सुंदर साडी आहे मंडळी.
हां, त्याच्यामध्ये पण कलर रेंज वगैरे सर्व तुम्हाला भेटतील आपल्याकडे.
हे बघा, कलर्स वगैरे मिळतील आपल्याला.
प्रत्येक याच्यामध्ये कलर रेंज तुम्हाला भेटणार.
ओके, पुढे बटरफ्लायमध्ये मला दिसते साडी खूप छान अशी.
हे बटरफ्लायमध्ये आता नवीन डिझायनरमध्ये आलेलं आहे पॅटर्न.
आणि त्याचं काठ पण मला भरलेला दिसतोय. आणि कलर पण बघा मंडळी, पेस्टल कलर आहे तर खूप सुंदर असे बघा.
पदर पण वगैरे भरलेला आहे ना पूर्ण.
काठ पण हे पदर आहे हा बघा, पूर्ण असं फ्लावरने भरलेला आहे फुलपाखरूनी.
हा पदर आहे. फुल साडी तुम्हाला ऑल ओव्हर कशी भरलेली आहे ना पूर्ण साडी.
हे बघा, त्याचं साधारण रेंज वगैरे काय आहे भाऊ?
ही 850ची आहे, ही तुम्हाला 650ला पडेल.
ओके, 850ची साडी आपल्याला 650ला मिळते. आणि हा साधारण किती दिवस आहे आपला सेल वगैरे? ओके, पूर्ण जून जुलैपर्यंत आहे. आता म्हणजे सेल चालू झालेला आहे ह्यांच्याकडे सध्या. हे बघा मंडळी, स्टार्टिंग आहे.
त्याच्यामध्ये पण आपल्याला कलर रेंज वगैरे सर्व भेटते.
कलर्स मिळतील आपल्याला ह्याच्यामध्ये. ओके, पुढे कुठली दाखवते साडी?
ही पैठणीमध्ये आहे.
ओके, पैठणीमध्ये. हे बघा, नथ पैठणी जी स्पेशल आता मस्त अशी चाललेली आहे ना. हे बघा, नथ पैठणी आणि कॉन्ट्रास्ट कलर आहे त्याचा.
कॉन्ट्रास्ट पदर वगैरे आहे त्याचा. ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट येणार तुम्हाला त्याच्यामध्ये.
ओके, नथ पैठणी आहे. त्याचं प्राइस वगैरे काय भाऊ साधारण?
ही आहे तुम्हाला, ही 900 रुपयाला पडेल.
ओके, 1150ची आहे.
1150ची आहे, ही 900 रुपयाला आहे.
हे बघा, तुम्हाला MRP पण मी दाखवते मंडळी. हे बघा, ती 900 रुपयाला साडी आहे. पुढे अजून?
ह्याच्यामध्ये पण कलर रेंज वगैरे तुम्हाला भेटेल.
ओके, कलर्स वगैरे आहेत. हा मला ह्याच्यामध्ये ग्रीनमध्ये त्या वेगळे आहे, नथीमध्येच आहे.
ही ग्रीनमध्ये नथ पैठणीमध्येच आहे.
हे बघा, पैठणी आहे, सेमी टाईप वाटते.
पदर फुल भरलेला पदर येणार याच्यामध्ये, भर पदर येणार.
ओके, आणि हे बघा, रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. हे बघा, त्याचा रेंज वगैरे काय आहे भाऊ?
ही पण 900 रुपयाला पडेल तुम्हाला.
ओके, 900 रुपयाला. हे बघा, 1000 रुपयाच्या साड्या 1500च्या कितीची आहे ती?
1195,
ओके, 1150ची साडी तुम्हाला 1000 रुपयाला, 950 ना, I think 950ला.
1150. हा, 900 रुपयाला तुम्हाला.
ओके, हे बघा, ही 1295ची साडी आहे.
त्याच्यामध्ये पण आहे कलर रेंज.
मस्त असा मँगो कलर आहे, लिंबू कलर बोलतात ना आपण तो, खूप सुंदर असा आहे. हे बघा, पुढे अजून कुठल्या साड्या दाखवतात आहे?
पदर वगैरे बघून घ्या.
हे बघा, पदर पण असा मोरपिसी टाईप भरलेला आहे. हे बघा, छान असा. ह्याचं प्राइस वगैरे काय आहे?
1295 आहे, 950ला पडेल.
ओके, 950ला. ओके, पुढे ना मंडळी तुम्हाला लेटेस्ट आता जे ट्रेंड चालू आहे ना, बनारसी टाईपच आहे थोडे, पण मस्त अशा भरलेल्या मी साड्या दाखवते तुम्हाला.
तक्षशिला पैठणी 1190ला पडेल.
हे बघा, ह्याचं काय आहे त्या साडीचं नाव वगैरे?
हे तक्षशिला पैठणी आहे.
ओके,
ही आहे 1695ची आहे, ही तुम्हाला 1195.
1195ला. हे बघा, खूप छान असं भरलेला आणि मस्त, हा लुक पण असा पूर्ण भरलेला वाटतोय.
भर पदर येणार, ऑल ओव्हर तुम्हाला लास्ट टू एंड पर्यंत तुम्हाला याची तुम्हाला ही एक खोलून दाखवतो साडी.
ओके, हे बघा, खूप सुंदर असं आहे.
पूर्ण लास्ट टू एंड पर्यंत तुम्हाला साडी पूर्ण ही भरलेली येणार.
कॉपरचा हे आहे त्याला. हे बघा, कॉपरचा पूर्ण पदर आहे आणि हे पण आहे बघा, छान असं कॉपरचा पदर आहे पूर्ण भरलेला आणि काठाला पण बघा वेगळं असं आहे,
फर्स्ट टू लास्ट एंड पर्यंत तुम्हाला पूर्ण साडीवरती बुट्टी येणार याच्यामध्ये.
पूर्ण फुल साडीवर बुट्टी आहे.
फुल साडीवर बुट्टी प्रॉपर भरलेली आणि ब्लाऊज पण बुट्टी वर्कमध्ये येणार, पूर्ण भरलेलं ब्लाऊज येणार.
ओके, ब्लाऊज पण भरलेला आहे. हे बघा, हे बघा, ब्लाऊज पीस पण भरलेला आहे. हे बघा, हे बघा, कलर्स बघा, खूप छान छान असे कलर्स आहेत,
हे बघा, त्याच्यामध्ये कलर रेंज बघून घ्या आपल्याकडे. हे कलर रेंज आहेत आपल्याकडे सर्व, पूर्ण वेगवेगळे कलर रेंज वगैरे भेटतील तुम्हाला सर्व.
खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत. हे बघा, हे बघा कलर्स बघा, 101 कलर्स आहेत. आणि कलर्स ना मंडळी मी एवढेच तुम्हाला दाखवते, तुम्ही शॉपमध्ये आलात ना कलर्स तुम्हाला अजून बघायला मिळतील. हे बघा नेमकेच असे कलर्स दाखवते मी, तुम्ही शॉपमध्ये आलात ना भरपूर असे कलर्स बघायला मिळतील. हे बघा मंडळी, आता जी पैठणी बघितली ना त्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये, मगाशी सेल्फमध्ये दाखवली, ही आता कॉन्ट्रास्टमध्ये आहे. त्याचा प्राइस वगैरे काय आहे भाऊ?
ही 2150ची आहे.
ओके, 2150ची.
ही डिस्काउंट करून तुम्हाला 1550ला पडणार.
ओके, 1550ला.
हां, याच्यामध्ये पण कलर रेंज वगैरे आपल्याकडे वेगवेगळी डिझाईन याच्यामध्ये येणार.
ओके, हे बघा डिझाईन पण आहे का?
हां, याच्यामध्ये पदर पण येणार, भर पदर असं येणार.
ओके, हे बघा आणि कलर बघा सेम शालूसारखी वाटते. हे बघा छान अशी पूर्ण असं भरलेली आहे आणि कलर्स वगैरे आपल्याला अवेलेबल मिळतील.
हो, कलर रेंज वगैरे सर्वांमध्ये तुम्हाला भेटेल. याच्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये पण कलर रेंज आपल्याकडे खूप आहे.
ओके, फक्त 1500 रुपयामध्ये मिळते मंडळी ही साडी. हे बघा 1500 रुपये ना?
हां,
ओके ओके, हे बघा 2200ची साडी तुम्हाला 1500मध्ये मिळते. हे बघा पुढे कलांजली पैठणी आहे, कॉन्ट्रास्टमध्ये आहे खूप आणि कलर पण बघा खूप सुंदर असा आहे.
1695ची आहे, ही 1250ला तुम्हाला पडेल. त्याच्यामध्ये पण कलर रेंज वगैरे कॉन्ट्रास्ट सेल्फमध्ये दोन्ही भेटतील तुम्हाला.
1695ची. ओके, 1200ला मिळणार ना?
हां,
हे बघा खूप सुंदर अशी आहे साडी. ओके, पुरे राणी कलरमध्ये मुनिया पैठणी आहे आणि तुम्हाला मेहंदी या ग्रीन कलरची बॉर्डर आहे बघा, कॉपरमध्ये आहे, खूप छान अशी आहे बघा.
कॉन्ट्रास्टमध्ये मुनिया पैठणी, मुनिया पैठणीमध्ये दोन्ही साईडने तुम्हाला.
आणि साधारण प्राइस वगैरे काय भाऊ त्याचं?
ही पण सेम रेंज.
ओके, 1200ला आहे. ओके, हे बघा खूप सुंदर असा कलर्स बघा, 101 कलर्स आहेत. मंडळी आरी वर्कमध्ये तुम्हाला ओके आरी वर्कचं दाखवतात आहेत.
हे आता आरी वर्कमध्ये आहे, साऊथ लुकमध्ये.
आता लेटेस्ट म्हणजे कसं,
ब्लाऊज वगैरे पूर्ण इथं भरलेलं आहे.
आता जो लेटेस्ट तुम्हाला कसे ब्लाऊज असे आपण ना भरपूर ठिकाणी बघतो की ब्लाऊज वर्कवाले किंवा खूप छान असे वर्कवाले आपल्याला डिझाईन बाहेर ना करायला खूप पैसे द्यावे लागतात. तर आता रेडीमेड आपल्याला ब्लाऊज पीस मिळतात आहे, फक्त आपल्याला शिवण्याचेच पैसे लागणार आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला मी सुंदर असं तुम्हाला साऊथ इंडियन टाईपमध्ये साडी दाखवते, काठापदराची विथ आरी वर्कचं ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आणि स्वस्तात मस्त ह्यांच्याकडे आहे. साधारण प्राइस वगैरे काय भाऊ सांगाल?
ही तुम्हाला 1400 रुपयाला पडेल.
ओके मंडळी, हे बघा 1400 ओके 2000ची साडी आहे.
2000ची साडी आहे ही, 1400ला पडणार तुम्हाला आपल्याकडे.
आरीवर्क केलेलं ब्लाऊज, हे बघा आरीवर्क केलेलं ब्लाऊज 2-3 हजार रुपये अशी बाहेर किंमत आहे, पण ह्यांच्याकडे डिस्काउंटमध्ये फक्त 1400ला. आणि तो ब्लाऊज पीस पण बघा मी तुम्हाला दाखवते, खूप छान असं आहे, जवळून तुम्हाला दाखवते. हे बघा आरीवर्क केलेलं आहे आणि ह्याच्यात आपल्याला कलर्स आणि साडी पण बघा मंडळी खूप सुंदर आहे. साडी कॉपरमध्ये मस्त अशी भरलेली साडी आहे आणि कलर पण त्यांनी मस्त असा पिस्ता कलर दाखवलेला आहे. हे बघा, आणि ह्याच्यात आपल्याला भाऊ कलर्स वगैरे मिळतील ना?
कलर रेंज वगैरे आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके, हे बघा, आणि 1400 रुपयामध्ये तुम्हाला एवढी सुंदर साडी मिळते.
कलर रेंज आपल्याकडे बघायला भेटेल सर्व.
मोर पण बघा खूप छान असे मोर आहेत.
कलर्स मिळतील हा मंडळी. मी एकच पीस तुम्हाला दाखवते, तुम्ही शॉपमध्ये या ना, तुम्हाला भरपूर असे कलर्स अवेलेबल मिळतील. हे बघा, 1400 रुपयामध्ये Aari work blouse पीस असलेली साडी तुम्हाला मिळते. हे बघा, खूप छान अशी. तर मंडळी, हरिओम साडी सेंटरमध्ये ना तुम्ही आलात ना, तुम्हाला अजून दादर वेस्टला तुम्हाला डिसिल्वा रोडला ना खूप सुंदर सुंदर हरिओममध्ये तुम्हाला छान छान अशा साड्या मिळणार आहेत आरीवर्कच्या.
दादर वेस्ट, पिसावा लेनमध्ये.
50ला आहे, 2195.
मंडळी, पुढे ना आपल्याला असं काही शालू टाईप किंवा ओके
हे शालू आपल्याकडे कमीत कमी जे ज्यांचं बजेट आहे त्यांच्यासाठी हे आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके शालू टाईपमध्ये म्हणजे ओके
हे 2000चे शालू आहे. हे तुम्हाला डिस्काउंट करून तुम्हाला 1450 पर्यंत तुम्हाला बसेल.
ओके. हे बघा मंडळी, आपल्याला ओके कलर शालू टाईपमध्ये काही असं आता कसं वटपौर्णिमा आहे किंवा असं आता सण आपले चालू होतील, तर त्यासाठी ना असं काही तुम्हाला वेगळ्या म्हणजे अशी भरलेली नवीन नवरी किंवा असं काही सायडर्स वगैरे त्यासाठी खूप छान छान अशा भरलेल्या साड्या पाहिजे असतील ना शालू टाईपमध्ये, तर ह्या बघा, इथे मी तुम्हाला या दाखवते.
याच्यामध्ये पण आपल्याकडे कलर रेंज वगैरे भेटेल. हे पदर आहे.
तर साधारण भाऊ रेंज वगैरे काय आहे ह्याचं?
ही 2000ची आहे. ही आपल्याकडे डिस्काउंट करून तुम्हाला 1450ला पडणार.
ओके ओके, 1450ला आहे. बघा मंडळी, पूर्ण अशा ऑल ओव्हर बुट्टी अशा भरलेल्या आहेत.
ऑल ओव्हर बुट्टी येणार पूर्ण साडी.
हे बघा, आणि कपड्याशी वगैरे आपल्याकडे गॅरंटी आहे ना?
कपडा एकदम सॉफ्ट येणार, प्रॉपर बॉडी हेविंग कपडा आहे.
ओके,
प्रॉपर चापून चुपून बसणार साडी हे पूर्ण अंगावर.
हे बघा, खूप छान. आणि कलर्स वगैरे मिळतील ना ह्याच्यात?
हो, कलर रेंज वगैरे आपल्याकडे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये.
ओके, हे बघा, का खूप छान छान अशा साड्या बघायला मिळत आहेत तुम्हाला मंडळी. हे बघा, खूप सुंदर अशा साड्या. पुढे मंडळी तुम्हाला कलांजली पैठणी दाखवते.
2950ची आहे.
त्याचा प्राइस बघा, 2950 रुपये आहे. तर
ही तुम्हाला डिस्काउंट करून 2500 पर्यंत पडणार.
ओके, 2500पर्यंत आहे बघा. आणि कलर पण 101 आहे त्यांच्याकडे. हे बघा, ही सेल्फमध्ये आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये पण आपल्याला अवेलेबल मिळेल ना?
त्याच्यामध्ये पण कलर रेंज वगैरे भेटणार आपल्याकडे. कॉन्ट्रास्टमध्ये पण अवेलेबल आहेत, सेल्फमध्ये पण आहेत, प्रॉपर कॉपरमध्ये आहे, बुट्टीमध्ये, गोल्ड बुट्टीमध्ये पण येणार त्याच्यामध्ये.
ओके, आणि बुट्टे आहेत खूप छान असे. हे बघा मंडळी, पुढे ना पैठणी पाहिजे आपल्याला, प्लस आपल्याला आरीवर्कचे ब्लाऊज पण पाहिजे असतील ना, तर हे बघा, ह्यांच्याकडे असं एक कलेक्शन आहे पैठणी विथ आरीवर्कचे ब्लाऊज पीस. हे बघा, तुम्हाला दाखवते. आणि पूर्ण असं मोराची डिझाईन आहे मंडळी. हे बघा, खूप सुंदर अशी. हे बघा, तुम्हाला डिझाईन पण दाखवते. हे बघा, हे पूर्ण हँडला आहे ना? ओके, हँडला आहे आणि बॅक आहे ना?
हा, हे हँडला आहे, हे बॅक.
हे बघा, पूर्ण असं मोराचं आणि खालती तुम्हाला बॉर्डर पण बघा पैठणीची दिलेली आहे बघा.
हा, हे बॅक आहे. हँडला इक्वल बॉर्डर पण आहे.
तर ह्याचं प्राइस वगैरे काय आहे?
मुनिया पैठणी.
3500ची आहे, 2500ला येईल तुम्हाला.
ओके, 2500ला, 2500ला आहे, 3500ची साडी. हे बघा, आणि त्याचे साडी पण दाखवा जरा.
साडी पण
हे बघा, साडी पण खूप सॉफ्ट आहे हा मंडळी. पूर्ण असा पदर बघा पैठणीने भरलेला आहे.
हा पदर आहे.
हे बघा, मुनिया पैठणी आणि त्याला ना फ्लावर्स आहेत हा, असे खूप सुंदर असे फ्लावर्स आहेत बघा.
कपडा एकदम सॉफ्ट येणार, प्रॉपर बॉडी हेविंग कपडा असणार साडी.
ओके, हे बघा, आणि कलर्स वगैरे आपल्याला मिळतील ह्याच्यामध्ये.
बुट्टी बघून घ्या, मुनिया बुट्टी त्याच्यामध्ये दिलेली आहे. त्याच्यामध्ये छोटी छोटी बुट्टीमध्ये पदर पण एकदम भर पदर आहे.
ओके, हे बघा, पुढे ना मंडळी तुम्हाला नथ पैठणी दाखवते.
3150.
हे बघा, ही काय आहे प्राइस वगैरे?
ही नथ पैठणी आहे. याची MRP आहे 3150. हे आपल्याकडे डिस्काउंट करून येणार 2350.
2350ला नथ पैठणी आहे बघा, खूप छान अशी.
हे बघा, पूर्ण पदर पण तिचं एकदम डिसेंट पदर दिलेला आहे.
ओके, पूर्ण नथीनेच भरलेला आहे पूर्ण पदर वगैरे.
पूर्ण नथीने भरलेला पदर येणार.
हे बघा, आणि ब्लाऊज पीस पण पूर्ण असं मला भरलेला दिसतोय.
हो हो, भरलेला ब्लाऊज आहे.
हे बघा, पूर्ण अशी भरलेली आहे नथ पैठणी. पीस दाखवतोय भाऊ आपल्याला. हे बघा, ब्लाऊज पीस पण असं भरलेलं आहे बघा, पूर्ण असं तुम्हाला पैठणी टाईपमध्येच आहे बघा ब्लाऊज पीस.
हे ब्लाऊज आहे. पट्टू कांजीवरम मध्ये आहे, साऊथ लुक.
मंडळी पुढे साऊथमध्ये तुम्हाला काही पॅटर्न पाहिजे असतील ना साऊथमध्ये, साऊथ सिल्कमध्ये, ते बघा कांजीवरम, कांचीपुरम बोलतो ना आपण, हां त्यामध्येच असं काही. आणि त्यांच्या बॉर्डर्स मोठ्या असतात ना आपल्याला, साऊथच्या बॉर्डर्स मोठ्या असतात. तर हे बघा, ह्या पण एक ओके छोटी बॉर्डर पण मिळेल आणि आपल्याला मोठी बॉर्डर पण मिळेल.
त्याच्यामध्ये छोटी बॉर्डर पण भेटते, मोठी बॉर्डर पण आहे, दोन्ही आपल्याकडे अवेलेबल आहे.
हे बघा, खूप सुंदर आहे. हे बघा,
हे आहे 3495ची, ही तुम्हाला 2500 पर्यंत पडणार.
ओके ओके, 2500 पर्यंत. ओके, हे बघा,
त्याच्यामध्ये पण कलर रेंज वगैरे आपल्याकडे अवेलेबल आहेत, वेगवेगळी डिझाईन आहे.
ओके, कलर्स वगैरे आपल्याला मिळतील, ब्रायडल स्पेशल पण आपल्याला मिळतील, आपल्याला मिळतील.
हो, ब्रायडल फेशियल वगैरे सर्व काही त्याच्यासाठी आहे. हे बनारसीमध्ये कथानमध्ये शालू टाईपमध्ये आहे.
बनारसीमध्ये तुम्हाला पाहिजे असेल ना शालू टाईपमध्ये, ते बघा शालू टाईपमध्ये आहे.
3495चे आहे, ही तुम्हाला 2500ला पडेल.
ओके, 2500ला पडेल.
हां,
हे बघा,
कॉन्ट्रास्ट हे पदर आहे, वर पदर, हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार तुम्हाला इकडे.
ओके ओके, ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्टमध्ये,
आणि तुम्हाला अशी ऑल ओव्हर तुम्हाला साडीला पूर्ण बुट्टा येणार, पूर्ण साडी लास्ट टू एंड पर्यंत तुम्हाला बुट्टी येणार.
बुट्टी आहे, वेली आहेत, वेली आहेत पूर्ण अशा, पूर्ण अशा.
ह्याच्यामध्ये पण कलर रेंज वगैरे आपल्याकडे अवेलेबल आहे.
त्याचं प्राइस परत एकदा सांगाल का भाऊ?
हे 3500ची साडी आहे, ही तुम्हाला 2500 पर्यंत पडणार आहे साडी, 2500.
ओके ओके, 3500ची साडी 2500. ओके, हे बघा, खूप सुंदर अशी आहे साडी.
मान्सून सेलमध्ये तुम्हाला आता हे अवेलेबल आहे.
ओके, सेल लागलेला आहे वटपौर्णिमा आणि मान्सून. मंडळी वटपौर्णिमेपासून ह्यांच्याकडे सेल चालू झालेला आहे बघा. आता आता सेल चालूच आहे ना आपल्याकडे?
हो,
ओके ओके, हे बघा, तुम्हाला असं फॅन्सी लुकमध्ये काही पाहिजे असेल ना, पण पैठणी पाहिजे असेल आपल्याला, तर हे बघा डिझायनर म्हणजे असं फॅन्सी लुकमध्ये असं डायमंड पैठणी बोलतो आपण हिला.
डिझायनर पैठणी
हे बघा, ही डायमंड पैठणी आहे. तर त्याचं प्राइस वगैरे काय आहे भाऊ?
4600ची आहे, 3300ला येते.
ओके, 4600ची, 3300ला मंडळी. हे बघा, 4000 4500ची साडी तुम्हाला 3300ला आहे बघा. आणि पूर्ण अशी भरलेली आहे या मंडळी. मस्त असा डिस्काउंट चालू आहे यांच्याकडे सेलमध्ये, तर साड्या घेऊन ठेवा छान छान अशा. अशी भरलेली आहे या मंडळी, चकमक म्हणजे डायमंडमध्ये आहे बघा.
लास्ट टू एंड पर्यंत तुम्हाला पूर्ण.
आणि जास्त हेवी डायमंड पण नाही आहेत, आपल्याला पैठणी पण मिळेल आणि हे पण मिळेल.
त्याचं ब्लाऊज पण छान आहे, ब्रॉकेटमध्ये ब्लाऊज दिला तिथं.
आणि ब्लाऊज पीस पण बघा खूप ब्रॉकेटमध्ये आहे आणि त्याला पण असं वर्क आहे भरलेलं. हे बघा डायमंडचं, खूप सुंदर असं.
ही पुढे पूर्ण पैठणीच आहे ना?
पूर्ण पैठणी, कलमकारी पैठणी आता नवीन त्याच्यामध्ये आपल्याकडे available आहे.
कलमकारी पैठणी. पूर्ण पैठणी टाईपच आहे. हो बघा, पूर्ण पैठणी आहे आणि तू त्याचं पैठणीमध्येच आहे ना?
हो, हे बघा. ही कलमकारी पैठणी.
ओके, पूर्ण अशी भरलेली आहे ना?
पूर्ण अशी भरलेली आहे ना.
त्याचं प्राइस वगैरे काय आहे?
ही 7895ची आहे. ही तुम्हाला आपल्याकडे डिस्काउंट करून 6000ला.
ओके, 7000, 6.5, 7500ची साडी 6पर्यंत येईल. 6पर्यंत येईल ना?
हो.
ओके, 6पर्यंत आहे बघा. खूप सुंदर अशी आहे. आणि पूर्ण अशी भरलेली आहे.
त्याच्यामध्ये पण वेगवेगळे designs पूर्ण लास्ट पर्यंत पूर्ण अशी साडी तुम्हाला
भरलेली आहे. हे बघा. अशी पॅरोट पैठणी अशी बोलतात त्याला, पॅरोट पैठणी ना? ओके, तर हे बघा, खूप सुंदर अशी आहे.
5495ची आहे. ही तुम्हाला 4000 पर्यंत.
ओके, 4000पर्यंत येईल. आणि कलर पण बघा मंडळी, फिरता कलर आहे.
रेंज पण तुम्हाला भेटतील, वेगवेगळे पॅटर्न आहेत त्याच्यामध्ये.
हा बघा, सुंदर असा कलर वाटतोय, ब्ल्यू टाईप, ब्ल्यूश मध्ये आहे. हे बघा, छान असं आहे. कलर्स वगैरे अवेलेबल मिळतील. हे बघा, खूप छान अशी कलर पण बघा, 101 कलर आहे तर त्यांच्याकडे.
पदर बघा.
पदर पण असा भरलेला आहे पूर्ण असा. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला बदक टाईपमध्ये पण येते, ती पण अवेलेबल आहे ना तुमच्याकडे?
हो, ते पण आहे. ते कलमकारीमध्ये तुम्हाला
ओके, कलमकारीमध्ये. हे बघा, आणि कलर पण बघा, मला असा खूप छान असा आवडतो कलर हा, मस्त ब्ल्यूश टाईपमध्ये आहे आणि हा फिरता कलर आहे. मंडळी, तुम्हाला मगाशी मी आरीवर्कचं दाखवलं, तर ते अजून तुम्हाला आरीवर्कचं ब्लाऊज असलेली साडी दाखवते. साऊथ सिल्कमध्येच आहे ना ही?
हो, साऊथ.
साऊथ सिल्कमध्ये आहे. पण ह्या साडीला ना मी तुम्हाला दाखवते, साडीला पण ना बॉर्डर बघा, तुम्हाला पूर्ण अशी वर्क केलेली आहे. विथ ब्लाऊज पीस पण आहे बघा, वर्क केलेला आहे. आणि ह्याचा ब्लाऊज पीस ना वेगळा असा काहीतरी दिसतोय बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्याचा ब्लाऊज पीस ना मला असा वेगळा दिसतोय बघा, पूर्ण असं भरलेला आहे. हे बघा, आणि हे बघा, खूप छान असं आहे, पूर्ण असं भरलेलं आहे. आणि त्याला मध्ये ना तुम्हाला दाखवते, पूर्ण हँडवर्कचं काम केलेलं आहे. हे बघा, आणि हे बघा, खूप छान असं आहे. तर त्याचं प्राईस वगैरे काय आहे भाऊ?
ही 6495ची आहे. ही तुम्हाला डिस्काउंट करून येणार 4500 पर्यंत.
ओके, 4500पर्यंत येईल. आणि हे बघा, पूर्ण अशी भरलेली आहे हा साडी. आतमध्ये पण तुम्हाला बॉर्डर पण तिला मॅच केलेली आहे. बघा, पूर्ण अशी ब्लाऊज पीसला मॅच होईल ना अशी बॉर्डर आहे. आणि कलर्स आपल्याला मिळतील ना ह्याच्यात भाऊ?
हो, Colours available आहेत.
परत एकदा ब्लाऊज पीस दाखवता का तो जरा? हे बघा, ह्याचे हँड मी तुम्हाला दाखवते. हे बघा, पूर्ण असे हँड भरलेले आहेत हा मंडळी खूप. आणि ह्याचं बॅक बॅक आणि पूर्ण अशी बॅक भरले, बॅक पण आहे. हा गळा आहे ना पाठचा?
हो.
फ्लावरचा आहे आणि हे फ्रंट आहे ना, पुढे पण आहे बघा. ह्याचं प्राइस सांगता परत एकदा?
ही 6495ची आहे, डिस्काउंट करून तुम्हाला 4500.
ओके. खूप छान छान अशा तुम्हाला साड्या घ्यायच्या असतील ना, तर हरिओम हे शॉप आहे. मस्त यांच्याकडे सेल लागलेला आहे आता. तुम्हाला पूर्ण असा मान्सून स्पेशल, वटपौर्णिमा स्पेशल असं सेल लागलेला आहे. आणि साड्या पण बघू शकता तुम्ही, 101 साड्या आहेत यांच्याकडे. दादरला तुम्ही आलात ना, स्टेशनवरनं अगदी जवळच आहे. विसावा हॉटेलच्या इथेच हे शॉप आहे. तुम्ही फळ मार्केटच्या गल्लीत आलात, डिसिल्वा रोड, स्वर्ग शॉपच्या ऑपोजिटलाच त्यांचं शॉप आहे हरिओम करून. मी लोकेशन वगैरे तुम्हाला दाखवते. छान छान यांच्याकडे साड्यांचं सेल लागलेलं आहे. तर इथे ना एकदा या आणि साड्याची शॉपिंग करून जावा. खूप सुंदर सुंदर अशा साड्या तुम्हाला डिस्काउंटमध्ये, आरीवर्कच्या पण साड्या अगदी तुम्हाला रिझनेबल प्राईसमध्ये आहेत मंडळी. तर नक्की या शॉपमध्ये या आणि व्हिजिट करा आणि छान छान अशी सेलमध्ये शॉपिंग करून जावा. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला आणि साड्या पण आवडल्या असतील ना, तर अशा छान छान तुम्हाला साड्या घ्यायच्या असतील आरीवर्कच्या, अगदी 1500, 3000, 4000 अशा घेऊ त्या रेंजमध्ये आहेत छान छान. आणि त्यांच्याकडे सेल लागलेला आहे हा मंडळी. मी वटपौर्णिमा स्पेशल अशा साड्या तुम्हाला दाखवल्या आहेत आणि हा सेल आता मान्सून स्पेशल चालूच राहणार आहे यांचा. तर नक्की एकदा या शॉपमध्ये या आणि व्हिजिट करून जावा आणि छान छान अशी शॉपिंग करून जावा. कलर्स पण, पैठण्या पण 101 आहेत. त्याशिवाय आपल्याला जर लग्नासाठी किंवा काही घ्यायच्या असतील, काही फंक्शन्स वगैरे असतील, तर साड्या घेऊन ठेवायच्या असतील ना, त्यांच्याकडे खूप सुंदर अशा तुम्हाला शालू टाईपमध्ये बजेटमध्ये पण आहेत आणि तुम्हाला जर बजेट असेल तर जास्त बजेटच्या पण आहेत साड्या. तर छान छान अशी जर साड्यांची शॉपिंग करायची असेल ना, तर या शॉपला नक्की व्हिजिट करा. दादरला तुम्ही आलात ना, वेस्टलाच आहे हे, स्टेशनच्या अगदी जवळच आहे. विसावा हॉटेलच्या बाजूलाच तुम्हाला आहे. तुम्ही स्टेशनवरनं चालत आलात ना, फळ मार्केटच्या गल्लीत आलात ना, राईट साईडलाच आहे हरिओम शॉप करून. तर खूप सुंदर असं ह्यांच्याकडे साड्यांचं सेल लागलेला आहे. वटपौर्णिमा तर स्पेशल अशा साड्या ह्या लोकांनी काढलेल्या आहेत सेलमध्ये. तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि छान छान अशी शॉपिंग करून जा. तर मंडळी, चला आपण, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि मेन काही नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलला. तर मग चला मंडळी, आपण इथेच थांबूया. असे सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत जाईन. बाय मंडळी.